नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना कसा जाईल. या महिन्यातील ग्रहस्थिती, संधी, आव्हाने आणि महत्त्वाच्या क्षेत्रांवर प्रभाव याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सामान्य जीवनाचा आढावा. ऑक्टोबरमध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह दिसेल. कामकाज, कौटुंबिक आणि सामाजिक संबंध संतुलित राहतील, पण काही प्रमाणात तणावाचा अनुभव येऊ शकतो. दिवसांचे नियोजन योग्य प्रकारे केल्यास महिन्याचा फायदा मोठा होईल. करिअर आणि आर्थिक परिस्थिती. करिअरमध्ये संधी, नवीन प्रोजेक्ट्स, प्रमोशन किंवा नवीन कामाची सुरुवात होण्याची शक्यता. वित्तीय बाबी, खर्चावर नियंत्रण ठेवा, काही अपेक्षित खर्च उद्भवू शकतात. सल्ला, मोठ्या गुंतवणुकीपूर्वी सल्ला घ्या आणि महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांमध्ये संयम ठेवा. आरोग्य आणि मानसिक स्थिती. ऑक्टोबरमध्ये शारीरिक स्वास्थ्य चांगले राहील, पण थोडा तणाव, थकवा किंवा अनियमित आहारामुळे लहान आजार येऊ शकतात. सल्ला, योग, प्राणायाम आणि व्यायामावर लक्ष द्या. मानसिक स्वास्थ्यासाठी थोडा वेळ स्वतःसाठी काढणे आवश्यक आहे. प्रेम आणि कौटुंबिक जीवन. कौटुंबिक संबंधात समजूतदारपणा आणि संवाद महत्त्वाचे राहतील. विवाहितांना संधी आणि आव्हाने दोन्ही अनुभवायला मिळतील. निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक वागावे. सिंगल लोकांसाठी नवीन ओळखी आणि मैत्री यासाठी चांगला काळ आहे. शैक्षणिक व व्यक्तिमत्व विकास. विद्यार्थी आणि अभ्यासकांसाठी ऑक्टोबर सकारात्मक आहे. नवीन संधी आणि ज्ञान मिळेल. व्यक्तिमत्व विकासावर लक्ष देणे आवश्यक. नवीन कौशल्ये शिकण्यासाठी उपयुक्त काळ. धैर्य आणि सातत्य यामुळे यश निश्चित आहे. महत्त्वाचे दिवस आणि सावधानता. महिन्यातील काही दिवस महत्त्वपूर्ण निर्णयांसाठी अनुकूल असतील, काही दिवस जागरूक राहणे गरजेचे. प्रवास, आर्थिक व्यवहार, कंत्राट किंवा मोठ्या खरेदीत सावधगिरी बाळगा. सल्ला, धैर्य, संयम आणि योग्य नियोजन महत्त्वाचे. मित्रांनो, ऑक्टोबर महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी संधी आणि आव्हाने यांचं मिश्रण घेऊन येतो. योग्य नियोजन, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तुम्ही सर्व क्षेत्रात यशस्वी होऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. वृश्चिक राशीच्या सर्व मित्रांना ऑक्टोबर महिन्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा.